आम्हाला या शासनाला शासनानं कसलंही दखल घेतलेली नाही. आमचे माणूस मरून तर घेत नाही दखल शासन. आम्हाला यांना न्याय मागायचा.
आम्हाला जर त्यांनी नाही हे केलं तर तहसीलदार येऊन म्हणतोय की आमचा काय संबंध नाही तिचे कलेक्टरकडचा, आम्ही जायचं कुणाकडं, आम्हालाच न्याय कळा नाही याचा. तर पोलीस स्टेशन आम्हालाच दाब दडप करतो पोलीस स्टेशनला गेले की मग नेमकं हे नि कुणा कुणाकडे दाब आम्ही घ्यायचा. त्याच्यामुळे आम्हाला आत्मध्यानाचा एकच इशारा आहे आमचा. आता जर हे जर नाही जर हे केलं संपविलं ह्यांचं तर आम्ही आत्मध्यान करू तिथं तहसीलच्या पोलीस स्टेशनच्या नावानं.
बसलो, आमची आई वारलेली आहे, मी इथं आणून ठेवायला लागलो आहे. ऑफिसनं आम्ही काय सोडलेलं नाही. सरकारनं ह्याची दखल घ्यावं.
म्हणा आम्ही सोडणारच नाही म्हणा आम्ही. आमचं माणसं मरून तर आम्हाला न्याय भेट.
आमचे माणसं मराले, सरकार काहीच बघा ना, तहसीलदार काय बघा ना.
तहसीलदार म्हणतो की माझ्याकडे नाही, आताच येऊन गेला.
माझ्या हातात नाही, मग हातात कुणाच्या आहे?
आम्हाला कसलाही न्याय भेटलेला नाही. दोन दिवस झालं आम्ही उपाशी आहेत सगळेजण. आम्हाला न्याय भेटलेला नाही, न्यायच पाहिजे आम्हाला. न्याय भेटला नाही, आमच्या माणसं बरोबर कदर नाही त्यांना. आणा पाण्याचे माणसं आमचे सगळे उपोषणाला बसलेले. हा, घरी एक ना एक इथं सगळेच लेकरा बाळा संकट बसलेले. त्याला कोण जिम्मेदार आहे? शासन आणि तहसीलदार आणि पोलीस स्टेशन जिम्मेदार आहे. कसलीही दखल घेतलेली नाही आम्हाला, कसलंही पुरुष दिलेलं नाही त्यांनी आम्हाला. लेडीजला लेडीज दिलेली नाही. रात्रभर आम्ही एकटे इथं बसलेलो आहे. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्ही त्याच्याशिवाय आता हलणार नाहीत. आमचे किती माणसं
आवादा कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये बेमुदत आंदोलन करण्यात येत होतं आणि या आंदोलनामध्ये उपोषणकर्त्या महिलेचं निधन झालेलं आहे आणि त्यामुळे सर्वत्र चिंतेचं वातावरण व्यक्त केलं जात आहे आणि आपण पाहतोय की
आम्हाला कसलीही माहिती न देता आमच्या शेतात येऊन खाणकाम करून खांबे उभे उभे करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खोटी केस करून आमच्या काही शेतकऱ्यावर गुन्हा दाखल केला आणि काही शेतकरी तर तीन दोन तीन शेतकरी तर मध्येच ठेवून घेतले. अचानक बोलवलं आणि सोडता सोडीना गेले, लिहून द्या ह्यांनाच मागायला लागले उलट आणि ते तुमच्या शेतातून जाणार असं बोलू लागले आणि इथं तुम्हाला पोलीस सोडणार नाही, मध्ये अटक करून टाकू ही अशी धमकी देऊ लागले आणि तुमच्या शेतात जाऊ जाणार असं आम्हाला धमक्या देऊ लागले आणि पोलिसाचा धाक देऊन तुम्हाला आम्ही दोन दिवस आले इथं बसलात, कसलंही आम्हाला सहकार्य केलेलं नाही. एक लेडीज आम्ही इथं रात्रभर आहे तरी आम्हाला प्रशासनानं लेडीज आमच्यासाठी दिलेली नाही, काहीच नाही, कुणी दखलही घेतलेली नाही. आज तहसीलदार साहेब आले आणि ते म्हणले की हे माझ्याकडे नाहीये, तुम्ही कंपनीकडूनच लिहून घ्या. आम्ही जायचं कुणाकडं? पोलीस स्टेशन घेत नाहीये. तहसीलदार साहेब म्हणते तुम्ही आमच्याकडे नाही कुठं, हे कलेक्टरकडे जा. कोणतीही दखल देत नाही. इथं येऊन गेले आणि कंपनीकडून लिहून घ्या म्हणून त्यांनी चार तास झालं ते गेलेले आहेत कंपनीकडून लिहून घ्या म्हणून, कसलाही केलेलं नाही. आमचे एक माणूस वारले तरीही आम्हाला इथंच बसून येतो आम्ही. आता काय करायचं, कुणाकडे जायचं न्याय मागायला?
आवादा कंपनीने आम्हाला कसलीही माहिती दिली नाही आणि माहिती न देता अ, मनमानी करून आमच्या शेतात येऊन खड्डे खांदायला सुरुवात केली. आणि आवादा कंपनी अ, सर्वत्र माहितीच आहे. आवादा कंपनीच्या माध्यमातून अ, म्हणजे जर मागच्या काही दिवसामध्ये जर बघितलं, खंडणीचे सुद्धा अनेक अ, गुन्हे आवादा कंपनीने दाखल केलेले आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराड असेल किंवा अनेक अ, म्हणजे santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी निगडीत अ, जी कंपनी आहे ती आवादा कंपनी. आणि त्या आवादा कंपनीने आत्ता अ, शेतकऱ्यांच्या खड्ड्या म- शेत शेतात जाऊन अ, खड्डे खणायला सुरुवात केली आणि त्या विरोधामध्ये केजमध्ये अ, अनेक अ, शेतकरी महिला अ, आंदोलन करत होत्या. त्यापैकी एका आंदोलनकर्त्या महिलेचा अ, म्हणजे निधन त्या ठिकाणी झालेले आहे उपोषणादरम्यान. आणि ही घटना अत्यंत वेदनादायी आहे आणि हा परिवार मागणी करतो आहे ती न्यायाची. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.